नमस्कार मित्रांनो, मी सुमित हुलके स्वागत करतो तुमचं माझ्या या चॅनलवर. तर बघा मित्रांनो, आता नुकतेच जे trti जे आपले आदिवासी संशोधन प्रशिक्षण संस्था आहे त्याच्यामार्फत काही महत्त्वाच्या सूचना प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहे. आपण डेट बघू शकतो 13 फेब्रुवारी 2026ला ह्या ज्या सूचना आहेत त्या प्रसिद्ध झालेल्या आहे. आणि त्याच्यामध्ये जे आता संस्था निवड आहे ते आपल्याला संस्था निवड करायची आहे, त्याची डेट काय राहणार आहे, त्याची प्रोसेस काय राहणार आहे, कोणकोणते डॉक्युमेंट्स लागणार आहे, प्रोसिजर काय होणार आहे, त्याची A to Z माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, जे महत्त्वाची सूचना आहे, सन 2025-26 स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम अंतर्गत सामाजिक चाळणी प्रवेश परीक्षामधून केंद्रीय लोकसेवा आयोग म्हणजे UPSC, नागरी सेवा परीक्षा दिल्ली व महाराष्ट्र लोकसेवा आयोग MPSC, राज्यसेवा आणि अभियांत्रिकी सेवा, विधी न्यायिक सेवा, PSI, STI, ASO अराजपत्रित गट क सेवा, महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा TET, bank, IBPS, railway, NABARD, LIC इत्यादी व तत्सम स्पर्धा परीक्षा आणि स्टाफ सिलेक्शन कमिशन SSC या पूर्व प्रशिक्षण कार्यक्रमाकरिता निवड झालेल्या उमेदवारांसाठी जे प्रशिक्षण संस्था निवडीकरता विकल्प लिंक उपलब्ध करून देण्याबाबत हा सूचना आहे मित्रांनो. तर त्याची जे लिंक आहे ते कधी ॲक्टिवेट होणार आहे आणि कधीपर्यंत आपल्याला जे विकल्प निवडायचा आहे, प्रशिक्षण संस्था निवडायची आहे, ते आपण पूर्ण बघणार आहोत मित्रांनो. तर बघा, महाराष्ट्र राज्यातील अनुसूचित जमातीच्या उमेदवारांसाठी 25-26 मध्ये राबविण्यात येणाऱ्या स्पर्धा परीक्षा पूर्व लाभार्थी निवडीकरता घेण्यात आलेल्या विविध ऑनलाईन सामायिक चाळणी प्रवेश CET 2025-26 द्वारे गुणवत्ता निवड व प्रतीक्षा यादीत मेरिट लिस्ट, वेटिंग लिस्टमधील उमेदवारांना खालील नमूद जे प्रशिक्षण देणाऱ्या नामांकित संस्थांची निवड करण्यासाठी विकल्प देण्याची सुविधा या कार्यालयाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. आणि ते कोणकोणते राहणार आहे तर आपण बघू शकतो. तर बघा मित्रांनो, जे UPSC झाले, MPSC राज्यसेवा, MPSC जे अभियांत्रिकी सेवा आहे, MPSC जे विधिन्यायिक सेवा आहे, MPSC जे PSI, STI, ASO आहे कंबाईन आणि MPSC जे अराजपत्रित गट क आहे, त्याच्यासोबतच IBPS, railway, NABARD, LIC, SSC आणि महाराष्ट्र शिक्षक पात्रता TET त्याच्यासाठी आपल्याला प्रशिक्षण संस्था निवड करायची आहे. पोर्टल सुरू होणार आहे लवकरच. तर बघा मित्रांनो, जे उपरोक्त नमूद प्रशिक्षण योजनाकरता प्रशिक्षण संस्था निवडीकरिता ऑनलाईन विकल्प देण्याची लिंक या कार्यालयाच्या maha.in हे जे संकेतस्थळ दिलेलं आहे त्याच्यावर 16 फेब्रुवारी 2026 रोजी सकाळी 11 वाजतापासून तर 22 फेब्रुवारी 2026 रात्री 12 वाजेपर्यंत उपलब्ध राहणार आहे. तर बघा, हे इम्पॉर्टंट डेट्स आहे. आपल्याला 16 फेब्रुवारी 2026 पासून 22 फेब्रुवारी 2026 पर्यंत आपल्याला आपले प्रशिक्षण संस्था निवड करायची आहे मित्रांनो.
ऑनलाईन विकल्प देण्याची लिंक उपरोक्त नमूद कालावधीपर्यंत चालू राहणार आहे. कोणत्याही प्रकारची मुदतवाढ देण्यात येणार नाही. आपल्याला बघायचं आहे. बघा, याची सर्व उमेदवारांनी नोंद घ्यायची आहे. प्रशिक्षण संस्था निवडीकरता उमेदवारांनी संबंधित लिंकवर जाऊन उमेदवार लॉग इन कॅन्डिडेटमध्ये लॉग इन करणे आवश्यक आहे. आपल्याला आपल्या कॅन्डिडेट लॉग इन करायचं आहे पहिलं. त्यासाठी उमेदवारांसाठी जो प्रवेश अर्ज अप्लिकेशन फॉर्म आहे तो भरताना जो आपण युजर ID आणि जे ईमेल पासवर्ड आपण वापरला होता, जे ईमेल वापरला होता आणि पासवर्ड आपली डेट ऑफ बर्थ राहणार आहे, त्याचा वापर करून आपल्याला लॉग इन करायचं आहे आणि आपल्या कॅन्डिडेट लॉग इनमधून आपल्याला संस्था निवड करायची आहे मित्रांनो. तर बघा, समोर पण काही इम्पॉर्टंट पॉईंट्स दिलेले आहेत, ते पण आपण बघू शकतो. जर एखादा उमेदवार एकाहून अधिक स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण योजनासाठी पात्र ठरला असेल तर संबंधित उमेदवारांनी आपल्या पसंतीनुसार केवळ एका योजनेसाठी निवड करणे आवश्यक आहे. जर 2-3 पदासाठी पात्र झाला असेल तर त्याला एकच निवडायचे आहे मित्रांनो. त्याच्यानंतर आपण बघू शकतो की जे प्राप्त OTPद्वारे आपण पसंतीक्रम विकल्प सत्यापित व्हेरीफाय करत नाही तोपर्यंत आपले विकल्प अंतिम होणार नाही. म्हणजे OTP देऊनच आपल्याला आपले विकल्प निवडायचे आहे, कन्फर्मेशन होणार आहे. तदनंतर प्राप्त झालेले पसंतीक्रम विकल्प हे अंतिम असून त्यात कोणताही बदल करता येणार नाही आहे, याची पण आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपण बघू शकतो की उमेदवारांनी कोणत्याही आमिषाला किंवा प्रलोभाला बळी पडू नये. तसेच ईमेल व मोबाईल OTP प्राप्त OTP प्रशिक्षण संस्था चालकांना किंवा संबंधित प्रशिक्षण संस्थेच्या कोणत्याही व्यक्तीला देऊ नये, याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. आणि दिल्यास आदिवासी संशोधन प्रशिक्षण संस्था जबाबदार राहणार नाही, याची उमेदवारांनी नोंद घ्यायची आहे मित्रांनो. बघा, याची काळजी घ्यायची आहे आपल्याला. आपण समोर पण काही इम्पॉर्टंट आहे आपण बघू शकतो. तर सर्व उमेदवारांना सूचित करण्यात येते की त्यांनी केवळ याच मार्गाने आपल्या समस्या नोंदवाव्या. इतर कोणत्याही जसे की ईमेल, लेखी तक्रार किंवा संपर्क क्रमांकावर आपल्या तक्रारी अथवा समस्येची नोंद घेतली जाणार नाही. बघा, याची काळजी घ्यायची आहे. कोणत्याही ईमेलवर किंवा लेखी तक्रार घेण्यात येणार नाही आहे, त्यांनी साफ नमूद केलेला आहे. समोर आपण बघू शकतो उमेदवारांच्या मूळ कागद पडताळणी दरम्यान कागदपत्रे कमी, अपूर्ण अथवा चुकीचे आढळल्यास संबंधित उमेदवारांचा प्रवेश रद्द करण्याचे अधिकार आयुक्त आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संस्था पुणे यांना राहणार आहे. बघा, जे आपले डॉक्युमेंट्स आहे ते आपल्याला बरोबर ठेवायचे आहे, बरोबर न्यायचे आहे, बरोबर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करायचे आहे. कोणतेही मूळ कागदपत्र पडताळणी दरम्यान जर कमी किंवा अपूर्ण अथवा चुकीचं राहिलं तर त्याची जिम्मेदारी स्वतः त्या विद्यार्थ्याची राहणार आहे मित्रांनो. बघा, उमेदवारांनी विकल्प लिंककरिता विकल्प निवडीचा जितका कालावधी दिलेला आहे त्याच कालावधीत नोंदणी करणे अनिवार्य आहे. जे डेट दिलेली आहे त्या डेटमध्येच आपल्याला विकल्प निवडायचा आहे मित्रांनो. पुन्हा डेट काही वाढवून देण्यात येणार नाही आहे. एकच योजना निवड करण्याची मुभा विद्यार्थ्यांना राहणार आहे. योजना रद्द करता येणार नाही आहे.
किंवा योजना बदलूनही दिली जाणार नाही आहे मित्रांनो. बघा, आदिवासी संशोधन प्रशिक्षण संस्थेमार्फत राबविण्यात येणाऱ्या विविध स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम योजनाकरता काठिण्य पातळीनुसार चढत्या क्रमाने वर्ग 4, वर्ग 3, वर्ग 2, वर्ग 1 घेण्यात येणाऱ्या स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रमासाठी पात्र ठरणाऱ्या उमेदवाराने पूर्वी तुलनेने कमी काठिण्य पातळी पूर्व प्रशिक्षणाचा लाभ घेतला असेल तर संबंधित उमेदवाराला चढत्या क्रमाने प्रशिक्षण कार्यक्रमाचा प्रवेश पुनश्च केवळ एकदाच लाभ घेता येईल. त्याबाबत सविस्तर माहिती खालीलप्रमाणे दिलेली आहे, तुम्ही वाचू शकता. आणि हे जी PDF आहे पूर्ण आपल्या टेलिग्राम चॅनलवर टाकलेली आहे आणि अशाच PDF योजना जाहिरातसाठी आपल्या टेलिग्राम चॅनलला पण जॉईन करून ठेवायचं आहे मित्रांनो. तर बघा, जे चढत्या क्रमानं काठिण्य पातळी आहे, जे पद आहे त्याच्यानुसारच आपल्याला त्याचा लाभ घेता येणार आहे. डबल एका पदासाठी कोणत्याही या योजनेचा लाभ घेता येणार नाही आहे. समोर आपण बघू शकतो, उमेदवाराने यापूर्वी ज्या प्रशिक्षण योजनेचा लाभ घेतला आहे त्याच प्रशिक्षण योजनेचा पुन्हा लाभ घेता येणार नाही आहे. तसे आढळल्यास संबंधित उमेदवाराचा प्रवेश रद्द करण्यात येणार आहे. मित्रांनो बघा, सदरचे पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम हे ऑनलाईन स्वरूपाचे नसून ते ऑफलाईन व नियमित स्वरूपाचे आहे. बघा, ऑफलाईन क्लासेस राहणार आहे आणि त्याच्यामध्ये 75% जे प्रेझेंटी आहे ते मस्ट तुमची पाहिजे मित्रांनो, तेव्हाच तुम्हाला जे काही DBT आहे, जे पैसे आहे महिन्याचे, ते तुमच्या खात्यामध्ये येणार आहे. सदरचे पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम अनिवासी असल्यामुळे उमेदवारांनी आपली निवास व भोजन व्यवस्था स्वतः करायची आहे. बघा, अनिवासी आहे, जे काही आपला भोजन आणि निवासाची सुविधा आहे ते आपल्याला आपली सुविधा करायची आहे मित्रांनो. उमेदवाराने दिलेल्या प्राधान्यानुसार पोर्टलद्वारे प्रशिक्षण संस्था अंतिम झाल्यानंतर इन्स्टिट्यूट अलॉटमेंट आदिवासी संशोधन प्रशिक्षण संस्थेमार्फत ईमेल SMS तुम्हाला येणार आहे. ईमेल SMS संकेतस्थळावर अधिकृत सूचनेद्वारे कळविण्यात येईल. तदनंतर उमेदवाराने अंतिम वाटप म्हणजे अलॉटमेंट झालेल्या प्रशिक्षण संस्थेकडे खालील नमूद केल्याप्रमाणे आवश्यक शैक्षणिक व इतर कागदपत्राची प्रत्येकी एक स्पष्टता छायांकित झेरॉक्स प्रतींचा एक संच जमा करावा लागणार आहे. आणि ते डॉक्युमेंट्स काय राहणार आहे ते खालीलप्रमाणे आपण बघू शकतो. तर बघा, जर आपलं सिलेक्शन झालं, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये आपल्याला एक बंच सादर करायचा आहे. त्याच्यामध्ये कोणकोणते डॉक्युमेंट्स लागणार आहे, जे अनुसूचित जमातीचे मूळ प्रमाणपत्र लागणार आहे, अनुसूचित जमातीचे वैधता म्हणजे पहिल्या नंबरची झाली कास्ट, 2 नंबरवर आपण बघू शकतो व्हॅलिडिटी, त्याच्यानंतर 10वीचे जे मार्कशीट आहे, डिप्लोमा आहे ते लागणार आहे.
12वीचे पण मार्कशीट, डिप्लोमा म्हणजे गुणपत्रिका प्रमाणपत्र आणि जे तुमची पदवी झाली असेल त्याचे गुणपत्रिका प्रमाणपत्र ते पण लागणार. सहाव्या नंबरवर आपण बघू शकतो वयाचा पुरावा दर्शवणारा खालीलपैकी जन्माचा दाखला, 10वीचं उत्तीर्ण प्रमाणपत्र किंवा passport, driving licence, PAN card इत्यादी कोणतेही एक कागदपत्र लागणार आहे. त्याच्यानंतर 7 नंबरचा पॉईंट आपण बघू शकतो, आधार कार्ड लागणार आहे. महाराष्ट्र राज्याचे पुन्हा अधिवास प्रमाणपत्र म्हणजे डोमिसाईल सर्टिफिकेट लागणार आहे. आणि जे आधार सीडिंग असलेले आहे उमेदवाराचे बँक तपशील म्हणजे पासबुक किंवा कॅन्सल चेक म्हणजे आधार सीडिंग आपल्याला लागणार आहे मित्रांनो. 10 नंबरवर बघू शकतो, तहसीलदार कार्यालयातून निर्गमित केलेला मागील 3 वर्षाचा एकत्रित असलेले जे आर्थिक वर्ष 2022, 23, 24 आणि 24-25 किंवा आर्थिक वर्ष 24-25 चा मूळ उत्पन्नाचा दाखला लागणार आहे, म्हणजे ओरिजिनल आपल्याला उत्पन्न लागणार आहे 3 वर्षाचं. दिव्यांग असल्यास संबंधित जिल्हा शल्य चिकित्सक, सिव्हिल सर्जन यांची जे निर्गमित केलेल्या दिव्यांगाचा दाखला लागणार आहे, जे दिव्यांग उमेदवार असतील त्यांच्यासाठी. आणि जे अनाथ असल्यास जे संबंधित उपायुक्त महिला व बाल विकास आयुक्तालय यांनी निर्गमित केलेला अनाथाचा दाखला असे लागणार आहे. आणि त्याच्यासोबतच जे आपले पास फोटो लागणार आहे, पासपोर्ट साईज फोटो ते पण आपल्याला लागणार आहे मित्रांनो. तर बघा, अशा प्रकारे हे डॉक्युमेंट लिस्ट राहणार आहे. आणि उमेदवारांना प्रवेश प्रक्रियेसाठी ज्या काही सूचना निर्गमित करण्यात येतील त्या फक्त आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संस्थेच्या अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येणार आहे. त्याची वेळोवेळी आपल्याला अपडेट ठेवायची आहे आणि पूर्ण अपडेट आपल्या चॅनलवर येत असते. आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवायचं आहे मित्रांनो. तर बघा, उमेदवारांनी वेळोवेळी कार्यालयाच्या अधिकृत संकेतस्थळाला भेट देणे अनिवार्य राहणार आहे. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारची अपडेट होती. तर आपण बघितलेलं आहे की आता 16 फेब्रुवारीपासून तर 22 फेब्रुवारीपर्यंत आपल्याला जे प्रशिक्षण संस्था निवडायचं आहे आणि त्याच्यासाठी काय आपल्याला लागणार आहे डॉक्युमेंट्स ते पण आपण सविस्तर बघितलेलं आहे आणि पूर्ण A to Z माहिती याच्यामध्ये बघितलेली आहे. हे जे सूचना आहे पूर्ण आपल्या टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध आहे आणि अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. फेसबुक, इंस्टाग्राम पेजवरून बघत असाल तर नक्की फॉलो करून ठेवायचं आहे. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये पुढील अपडेटसोबत. खूप धन्यवाद मित्रांनो. जय हिंद.